ओवाळितो मी अंतःकरणानं विठू माझा पंढरीनाथ, करपलेल्या भावनांना देतो माऊलीचा शांत हात. टाळ मृदंग नादात गुंजे, vitthal vitthal प्रेमात नाचे. चंद्रभागेच्या तीरी उभा सावळा, पण देव किती उजळ चेहरा त्याचा. विणवतो मी मनात गाथा, संतांच्या पदरंगांची कथा. तुकाराम ज्ञानेश्वरांचे बोल आजही घेऊन येती जीवात खोल. वारकरी चालती तुझ्या वाटेवर, आषाढीच्या वारीत भक्ती सावरत. तू दारी उभा कर कटोरा, आणि माझे अंतरंग भरून टाकतोस सोहळा. नाही मागणे मला काही, फक्त ठेव पदरात तुझी छाया. vitthal, तूच माझे अंतिम ध्येय, तुझ्या नामातच माझं संपूर्ण माया. जय हरी vitthal, vitthal vitthal, जय हरी vitthal. पंढरीनाथ महाराज की जय. प्रत्येक वर्षी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो भाविक पायी चालत निघतात. त्यांच्या पावलांमध्ये भक्तीचा ठेका, ओठांवर vitthal नामाचा गजर आणि अंतःकरणात एक ध्यास. पंढरपूरच्या विठोबाचे दर्शन ह्या साया भक्तिमय प्रवासाचा कारण म्हणजे आषाढी एकादशी. आषाढी एकादशी म्हणजे फक्त पंढरपूरची वारी का, तर असे नाही. आषाढी एकादशी याला देवशयनी एकादशी असेही म्हणतात. ही हिंदू धर्मातली एक अत्यंत पवित्र आणि महत्त्वाची तिथी आहे. ही एकादशी येते आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षात, म्हणजेच आषाढ महिना उजाडल्यानंतरचा 11वा दिवस. या दिवशी धार्मिक मान्यतेनुसार भगवान विष्णू शेषनागावर झोपायला जातात आणि नंतर ते जागे होतात कार्तिक महिन्यातील प्रबोधिनी एकादशीला. या दरम्यानचा 4 महिन्यांचा काळ चातुर्मास, उपासना, साधना, संयम आणि आत्मशुद्धीचा काळ मानला जातो. हिंदू पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात 2 पक्ष असतात, शुक्ल, शुद्ध आणि कृष्ण, वद्य. त्यामुळे दर महिन्याला 2 एकादशी येतात. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी म्हणजे देवशयनी एकादशी होय आणि वद्य पक्षातील एकादशी म्हणजे कामिका एकादशी होय. प्रत्येक चंद्र महिन्यात शुक्ल व कृष्ण पक्षातील 11व्या दिवशी एकादशी असते. कधी कधी चंद्रमान गणनेत तिथी वाढल्यामुळे एकाच पक्षात 2 एकादशी येतात, त्यावेळी त्या विभागल्या जातात. स्मार्त एकादशी ही पहिली एकादशी असते, तर भागवत एकादशी ही दुसरी एकादशी असते. अधिक मास आला तर त्या महिन्याच्या दोन्ही एकादशींना कमला एकादशी असेच नाव दिले जाते. देवशयनी म्हणजे नक्की काय? देवशयनी म्हणजे विष्णू देव झोपायला जातात. पौराणिक कथांनुसार या दिवशी भगवान विष्णू क्षीरसागरात म्हणजेच एका दिव्य महासागरात शेषनागावर 4 महिन्यासाठी झोपी जातात. हिंदू धर्मानुसार देवांचा एक दिवस म्हणजे माणसाचे एक वर्ष असते. जशी आपली दिनचर्या असते म्हणजे दिवस आणि रात्र, तसे देवांचीही असते. उत्तरायण म्हणजे देवांची दिवस असतो, तर दक्षिणायन म्हणजे देवांची रात्र असते. आषाढ महिन्याच्या कर्क संक्रांतीला उत्तरायण संपून दक्षिणायन सुरू होते, म्हणून या दिवसाला हरिशयनी किंवा देवशयनी असे नाव पडले आहे. शयनी एकादशीचे महत्त्व आपल्याला भविष्योत्तर पुराणात एका सुंदर कथेच्या स्वरूपात भेटते. एकदा राजा युधिष्ठिर याने भगवान श्रीकृष्णाला विचारले, हे माधव, कृपया मला शयनी एकादशीचे महत्त्व सांगा, म्हणजे जेणेकरून सर्व प्रजाजन याचे पालन करून पुण्य लाभ घेतील. त्यावर श्रीकृष्ण म्हणाले, हे धर्मराजा, मी तुला एक प्राचीन कथा सांगतो, जी ब्रह्मदेवाने नारदाला सांगितली होती. पूर्वी इक्ष्वाकू वंशात राजा मंडाता नावाचा एक अत्यंत धर्मशील, न्यायप्रिय आणि दयाळू राजा राज्य करत होता. त्याचे राज्य समृद्ध, प्रजाजन सुखी आणि सगळीकडे शांतता होती. परंतु एके दिवशी त्या राज्यात 3 वर्षे सलग दुष्काळ पडला. पाऊस नाही, शेती नाही, अन्न नाही. प्रजाजन उपाशी, हवालदिल झाले. अनेक प्रयत्न करूनही पर्जन्य देव प्रसन्न होत नव्हते. राजा मंडाता खूप चिंतेत पडला. त्याने अनेक यज्ञ, पुण्यकर्मे आणि दानधर्म केले, पण काहीही उपयोग झाला नाही. जंगलामध्ये गेल्यानंतर त्याला अंगिरस ऋषींकडे दिसले. ते ध्यानस्थ बसले होते. राजाने अंगिरस ऋषींना आपली सर्व चिंता सांगितली. गुरुदेव, माझे राज्य संकटात आहे. पर्जन्य देव नाराज आहे. मी काय करावे? तेव्हा ऋषींनी शांतपणे उत्तर दिले, हे राजन, तू, तुझे कुटुंब आणि तुझी पूर्ण प्रजा आषाढ शुक्ल एकादशीचे व्रत म्हणजेच देवशयनी एकादशीचे व्रत भक्तिभावाने करा. या दिवशी भगवान विष्णू झोपेस जातात. जर तू श्रद्धेने व्रत केलेस तर ते निश्चित प्रसन्न होतील. राजाने त्याच्या कुटुंबाने आणि संपूर्ण प्रजेने अंगिरसने ऋषींच्या सांगण्यानुसार शुद्ध मनाने एकादशी व्रत पाळले. भगवान विष्णूची पूजा केली, उपवास केला आणि रात्रभर जागरण करून नामस्मरण केले. त्या रात्री अचानक आकाशात मेघ जमू लागले आणि काही वेळातच मोठा पाऊस झाला. ते भिजली, नद्या वाहू लागल्या आणि सगळं राज्य सुखाने फुलून आले. या कथेमध्ये एक अतिशय सुंदर संदेश दिला आहे. श्रद्धा आणि भक्तीने केलेले व्रत नेहमी फळ देते. शयनी एकादशी केवळ उपवास करणे नाही, ती आहे निस्वार्थ भक्तीचे प्रतीक. संकट कितीही मोठे असो, पण भगवंतावर विश्वास ठेवल्यास तो मार्ग दाखवतो. शयनी एकादशी ही केवळ एक तिथी नाही, ती एक आध्यात्मिक जागृतीची संधी आहे. भविष्योत्तर पुराणातली ही कथा आपल्याला शिकवते की जेव्हा मन शुद्ध, श्रद्धा प्रामाणिक आणि भक्ती निस्वार्थ असते, तेव्हा देव स्वतः मार्ग दाखवतात. आषाढी एकादशी म्हटलं की सर्वात पहिले नाव येते ते म्हणजे विठ्ठलाची वारी. महाराष्ट्रभरातून लाखो वारकरी, स्त्री, पुरुष, लहान थोर पायी चालत पंढरपूरला येतात. या भक्तिमय प्रवासाला वारी म्हणतात. vitthal नामाचा गजर, टाळ मृदंगाचा आवाज, अभंगांचे सूर आणि संतांच्या पालख्या हे दृश्य डोळ्यात साठवून ठेवावे असेच असते. या वारीमध्ये सर्व संतांच्या पालख्या असतात. संत ज्ञानेश्वर माऊली palkhi आळंदीहून येते. संत तुकाराम महाराज palkhi देहूहून येते. संत एकनाथ महाराज palkhi पैठणहून येते. संत निवृत्तीनाथ palkhi त्र्यंबकेश्वराहून येते. संत गजानन महाराज palkhi शेगावहून येते. मुक्ताबाई palkhi मुक्ताईनगर येते. संत कबीर palkhi उत्तर भारतातून येते. या सर्व संतांच्या पालख्या आषाढी एकादशीला पंढरपूरमध्ये येतात आणि खूप लाख होणे यामध्ये भक्त वारकरी सहभागी असतात. त्यावेळेस pandharpur बघण्यासारखे असते. वारी म्हणजे केवळ चालणे नाही. वारी म्हणजे भक्ती, समर्पण, सामाजिक एकता, विठ्ठलनामात विलीन होणे होय. वारी म्हणजे श्रद्धेचे जिवंत रूप आहे.
वारीत वय, जात, धर्म, पंथ, लिंग काहीही आड येत नाही. सर्वजण विठोबाच्या प्रेमात एकसमान होतात. या दिवशी उपवास करण्याला विशेष महत्त्व आहे. उपवास म्हणजे फक्त अन्नत्याग नव्हे, तो म्हणजे इंद्रियसंयम, अन्नशुद्धी आणि ईश्वरचिंतन. उपवास करताना विशेष पदार्थ खाल्ले जातात. यामध्ये असतात राजगिरा, साबुदाणा, रताळे, बटाटा, वरी, शेंगदाणे. या पदार्थांपासून खिचडी, वडे, लाडू, थालीपीठ इत्यादी हलके आणि सात्विक पदार्थ तयार होतात. आषाढी एकादशी निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्रात विविध कार्यक्रम होतात. शाळांमध्ये दिंडी आणि रांगोळ्या काढल्या जातात. मंदिरांमध्ये विशेष पूजा असते. संस्था आणि समाज संघटनांकडून विठ्ठलनाम सप्ताह केला जातो. दूरदर्शनवर वारकरी कीर्तन, अभंग गायन, प्रवचने होतात. सर्वत्र एक भक्तिभावाचे, समाधानाचे, एकतेचे वातावरण पसरते. आषाढी एकादशी म्हणजे vitthal प्रेम, संयम, साधना, भक्ती, परंपरा आणि अंतःकरणाच्या शुद्धतेचा एक पवित्र दिवस असतो. या दिवशी आपण केवळ उपवास करत नाही, तर आपण आपल्या आतल्या विचारांना, भावनांना आणि श्रद्धेला शुद्ध करतो. वारकरी म्हणतात, चाले पंढरीची वाट, घेई मनात vitthal भेट. चला तर मग आपणही या पवित्र प्रवासात सहभागी होऊया, शारीरिक नसलो तरी भावनिक आणि आध्यात्मिक पातळीवर. vitthal vitthal, जय हरी vitthal, Pandharinath Maharaj की जय. आज आपण पाहिले आषाढी एकादशीच्या मागची भक्ती, इतिहास आणि ती सुंदर भावना. vitthal नामात गुंतलेले एक अखंड पावित्र्य. हीच भावना, हेच विचार आम्ही punyvachan या चॅनेलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. तुम्हालाही आमचे हे कार्य पवित्र वाटत असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपल्या punyvachan या चॅनेलच्या परिवारात सामील व्हा. काळजी घ्या तुमची आणि तुमच्या कुटुंबाची. शेवटी नाम घेत जाऊया विठोबाचे. vitthal vitthal, जय हरी vitthal. आपण पाहिलं punyvachan, भक्तीचा एक पवित्र प्रवास. राम कृष्ण हरी.